तुमचं काय मागणी आहे आणि काय सांगणार आहात तुम्ही?
आता भूमी अभिलेखवाल्याने एक केलं आणि जमीन खरेदी खाता गेली. मोहम्मद पापा मिया आणि उस्मान पापा मिया 16 एकर 31 गुंठे. तर मग 31 गुंठे इतका घेतल्याच्या बाद आमची ती 4-5 वर्ष काही झगडा नव्हता. नंतर गोविंद अंबादास पाखरे काय म्हणतो, भाव हिशाला मला जमीन अर्धी अर्धी लागली गेलो. मग ते कोर्टात गेलं, समज ते झालं कोर्टात 16 एकर आणि खरेदी खात्यात जमीन किती, खरेदी खात्यात जमीन असल्यावरती कमी व्हायला पाहिजे का?
नाही.
क्षेत्रफळ कमी भूमी अभिलेखवाल्यांकडे. हां, तर त्याच्यात आमचं म्हणणं काय झालं, ते आहे ना 26 जानेवारीला नकाशा बनेला डुप्लिकेट, आणि नकाशा आम्हाला त्याच्या बाद बी दिलं. आणि 9394ला जमीन आमच्या आज रोजी बी आहे त्या रेकॉर्डला 16 एकर 31 गुंठे. मग या त्या रेकॉर्डानुसार आम्हाला जमिनीचं हे करायला पाहिजे, आमची मोजून द्यायला पाहिजे 93 9च्या प्रमाणे. तर हे परस्पर हायकोर्टात आली असताना बी आहे ना तार कुंपणचं काढलं 7 तारखेला, कसं काय काढलं हे आम्हाला मान्य नाही. आणि नकाशा आम्हाला ते आहे ना 26 जानेवारी नकाशा बनेला, आणि त्याच्या बाद बी 5 नकाशे आहे माझ्याकडे डबल डे.
मला सांगा, तुम्ही स्टेप बाय स्टेप सांगा, कुठला नकाशा कधी बनवला पहिले मला दाखवतो एक एक.
26 जानेवारी 2017, हे 26 जानेवारी 2017, हे 26 जानेवारी 2017 नकाशा आहे.
नकाशा कुठे? हा का? कधी काढलेला आहे हा?
हां, 26 जानेवारी 2017.
बर.
आणि त्याच्या बाद मला नकाशा दिले ते ना, त्याचा बी नकाशा दिला डबल, ह्यो असा 162चा नकाशा ह्यो असा दिला. म्हणजे ह्यो कसा आणि किंवा आम्ही या काही नाही केलं या नकाशात, ह्यो असा दिला त्याच्यासारखा समज पहिला जसा आहे तसा.
हा.
आणि त्याच्या बाद ह्यो नकाशा आमचा आहे, ह्यो 163चा.
हा तुमचा नकाशा आहे.
हा 163चा आज रोजी रेकॉर्डला असाच यायच्या.
बर बर. बर बर.
आणि ते काय म्हणते आम्हाला आता नकाशा चेंज करायचा, कसं काय म्हणजे?
नाही, कोण म्हणते असं नकाशा चेंज करा?
भूमी आपल्या काय श्रीवास्तव साहेब शिंदे सर म्हणते पण नकाशात आम्हाला वरून आदेश आला आला.
हो का?
आणि 25 तारखेला नकाशा काढले मी 2025ला. आता
हां, या नकाशामध्ये काय दाखवतंय?
या नकाशात त्याचं बरोबर कोण आहे तसंच आज रोजी बी त्याचा बी कोणाचा पाखरे पाटलाचा पहिला जसा आहे तसा 26 जानेवारीच नकाशासारखा नाही गेल्यावर दिशा गुण करते.
हां हां. हां हां.
आणि ह्यो आमचा नकाशा आहे, या आज रोजी जशाल तसाच आहे. आणि आता यायला बदल करायचा अधिकार कुणी कुणाला, आमचं हे म्हणणार. हां, आणि हे आमची जमीन खरेदी खाताची तर. आणि आता समज हे तारकुंपण करायचं बरं का, तारकुंपण जर करायचं तर सतीश फोलाने काय केलं, ज्या टायमाला आम्हाला पोलीसवाल्याने उचलून घेतलं गाडी त्याने संगनमत करून, आणि सतीश फोलाने त्या टायमाला आमच्याकडे 4.5 एकरमध्ये वडगं फिरेल. किती 4.5 एकर वावर म्हणजे पाटलाचा वावर होणार 16 एकर बरं का? पाखरे पाटलाचं वावर होऊन राहिलं 16 एकर त्याच्यात, म्हणजे 4.5 एकर आम्ही जमीन द्यायची त्याला. आणि पाखरे पाटलाला तहसीलदार मॅडम काय म्हणे, बाबा तू तो गट मोजव आधी. तहसीलदार मॅडम त्या बांधावर आल्या स्वतः तिथं, तू तो गट मोजव आणि तुला जर कमी जादा पडलं तर नंतर पाहू. पण या बांधावर तहसीलदार मॅडमला निकाल दिली तर पाखरे पाटील काय म्हणतो, मला ही 4.5 एकर जमीन बांधली त्या सतीश सोलाण्यानं त्यानं काय केलं, श्रीवास्तव साहेबांना त्यानं संगनमत करून आमची जमीन हडपायचा प्रयत्न केला. म्हणजे हायकोर्टाचं मानायला तयार नाही, कशालाच मानायला तयार नाही.
मला एक गोष्ट सांगा, तुम्ही सांगितलं की बाबा संबंधित कोर्टामध्ये प्रकरण प्रलंबित आहे, बरोबर आहे?
हां हां,
कोर्टात प्रकरण प्रलंबित असताना तुमचं असं म्हणणं की यांनी पत्र काढलंय, तर या संदर्भात काय सांगणार आहात तुम्ही?
पत्र काढ. आता तिथं उद्या अनुचित प्रकार जर काही घडला तर मग भूमी अभिलेख जबाबदार राहणार.
कसं कसं
कोर्ट मॅटर झाली असताना यायला याचा अधिकार आहे का सांगा सर?
काय पत्र काढले त्यांनी?
तार कुंपण करायचं म्हणजे मग ते 4.5 एकर जमीन आमची पाटलाला देऊन राहिले, संगनमत करून देणं घेणं करून
असा कोण करतोय, कोण आहे?
सतीश सोलाने आणि भूमी अभिलेखवाले.
बरं, काय म्हणणं काय तुमचं मग आता?
तर आमचं म्हणणं आहे आमची जमीन खरेदी खाता नाही.
हां,
9394ला यायच्या रेकॉर्डला जमीन आमची 16 एकर 31 गुंठे, आमची जमीन आमची मोजून देण्यात यावं, एवढं आमचं म्हणणं आहे. भूमी अभिलेखवाल्यानं आमची जमीन त्याच्या रेकॉर्डला जी आहे ना 16 एकर 31 गुंठे तेवढीच मोजून द्यावं.
आणि
कमी कसं काय द्यायला लागली मग? कमी आमच्या जमिनीत ताबा करायला लागली ना.
किती दिवस झाले तुम्ही या संदर्भात पाठपुरावा करताय?
याच्यात कमीत कमी 20 वर्ष झाली.
20 वर्ष झाले.
हो, तसं आमचे चुलते लढत होते पहिले, या भांडणाला 35 वर्ष झालेली. 35 वर्षाच्या बाद यायला आता नका शिक्षण करायचं आणि त्या माणसाला जमीन द्यायची, यायचं काय अधिकार? पैसे देणं घेणं करूनच करायला लागले ना.
या संदर्भात तुम्ही तक्रार वगैरे दाखल केलेली आहे का?
मग लय तक्रार केलेली आहे.
किती तक्रारी दाखल केल्या आतापर्यंत?
कमीत कमी लगे 25-30 तक्रार, लय मोठ्या तक्रार केल्या.
बरं, या संदर्भात भेटला का तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला? तुम्ही भेटलात का?
दिनादा भेटलो सर, कलेक्टर मॅडमला भेटलो. कलेक्टरनं सांगितलं बा हायकोर्टात निकाल येऊपर्यंत कोणा हस्तक्षेप करू नये, कलेक्टर साहेबांना सांगितलं. आणि हे रेकॉर्ड काढल्यापासून काय म्हणतो पाखरे पाटील की तुम्ही दिलं कसं काय भूमी अभिलेखवाल्याला म्हणतो हे रेकॉर्ड यायला आम्हाला तसं 9394
हा रेकॉर्ड, हा जो रेकॉर्ड आहे, हा रेकॉर्ड कधी काढलेला तुम्ही?
आत्ता काढला एक महिन्यापूर्वी.
काय काय ते रेकॉर्डमध्ये काय काय सांगणार आहात तुम्ही त्या रेकॉर्ड?
म्हणजे रेकॉर्ड म्हणजे 9394 जमीन आमची 16 एकर 31 गुंठे आज यायच्या भूमी अभिलेखच्या रेकॉर्डला. आणि हे आता काय म्हणते, नाही नाही तुमची जमीन नाही, तार कुंपण करायचं म्हणजे आमचे क्षेत्रफळ ते पाखरे पाटलाला द्यायचं देणं घेणं. हे असं व्हायला नको. कोर्टा मॅटर झाली, कोर्टात जे निर्णय लागेल ते मान्य होईल आम्हाला.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे कोर्टात प्रकरण प्रलंबित असताना सुद्धा भूमी अभिलेख यांनी संबंधितांचं ऐकून पत्र काढले असं तुमचं म्हणणं आहे?
हां हां हां, संगनमत करून देणं घेणं करून काय म्हणत ते संगनमत केलं त्याने. आणि सतीश सोलानेला औरंगाबादून इथं बनायचं कारण काय? चिंता चिंता एकदा इथून बदली झाला तो माणूस इथं यायला पाहिजे का?
हां.
तर या संदर्भात आता काही लेखी दिलेलं आहे का तुम्ही?
लेखी अर्ज दिला आहे, ते आता गेला आहे जिल्हा ऑफिसात.
दिला आहे का?
हां.
त्या अर्जात तुम्ही काय मागणी केलेली आहे आता?
आमचं म्हणणं कोर्टात मॅटर, कोर्टात गुन्हा पेंडिंग आहे, तोवर आमच्या याच्यात काही हस्तक्षेप करू नये.
अशी मागणी आहे तुम्ही.
हां.
आपलं नाव?
माणिक संपतराव वाघ.
राहणार?
गोंदेगाव, तालुका जिल्हा जालना.